सोलापुरातील 28 बेकायदा इमारतींवर कारवाईचा हातोडा चालवणारच, मात्र तत्पूर्वी न्यायाचा भाग म्हणून संबंधितांना आपली बाजू मांडता यावी यासाठी सुनावणी घेतली जाईल.
सोलापूर शहरातील बेकायदेशीर बांधकामं पालिकेच्या रडारवर आहेत. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 96 इमारती वादात सापडल्यात. यातील 85 जणांनी कागदपत्र सादर केली. आता यापैकी 28 इमारती अशा आहेत की जिथं पालिकेला हातोडा चालवावा लागणार आहे. अशातही पालिकेनं या लोकांविरुद्ध काहीसं सबुरीचं आणि न्यायाचं धोरण अवलंबलंय. शहरातील ज्या 28 इमारतींवर हातोडा चालवायची तयारी पालिकेनं केलेली होती, अशा लोकांचं म्हणणं पालिका पुन्हा एकदा ऐकून घेणार आहे. उद्या कारवाईपूर्वी आमचं म्हणणं ऐकूनच घेतलं नाही अशी कुणाची तक्रार येऊ नये यासाठी बेकायदेशीर 28 इमारतींसंदर्भात आता सुनावणी घेतली जाणार आहे. अर्थात आपली बाजू मांडण्याची संधी पालिकेनं या लोकांना दिली आहे. अर्थात ज्या 28 इमारती पूर्णतः बेकायदेशीर ठरवण्यात आलेल्या आहेत तिथं बऱ्याच भानगडी दिसून येतात. बांधकामाची नियमावली धाब्यावर बसवून टोलेजंग इमारती उभारण्यात आल्यात. मध्यंतरी पालिकेत बोगस बांधकाम परवाना प्रकरण उजेडात आलं. बांधकाम विभागातील काही अधिकारी गजाआड गेले. अगदी काही खाजगी इंजिनियर्स विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झाला. यानंतर बेकायदेशीर बांधकामाची लबाडी समोर आली. ज्यांनी संधी साधण्याचा प्रयत्न केला आता ते अडचणीत आलेत. अशा इमारतींचे मजले पाडण्याची तयारी पालिकेनं केली आहे. या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आता पालिका आयुक्तांनी एक न्यायाची बाजू म्हणून संबंधितांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी या 28 इमारतींबाबत सुनावणीचा निर्णय घेतलाय. यानंतर मात्र कारवाईचा हातोडा चालणार हेही पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. अशी बेकायदेशीर बांधकामं संपूर्णपणे जमीनदोस्त झाल्याशिवाय मस्तवाल वृत्तीला चाप बसणार नाही अशी प्रतिक्रिया सामान्य नागरिकांमधून व्यक्त होते. याबाबत अधिक माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
96 96 आम्ही नोटीस दिलेले आहे, ठीक आहे. त्यापैकी जे आमच्या प्रायमरी छाननीमध्ये हे सगळं अंदाजित आहे बरं का, त्यात आम्ही म्हणजे त्या सर्वांना संधी देण्यासाठी आहे की आपण काय करतो, 96ला 96 नोटीस दिल्या आहेत, त्यापैकी 28ला पर्सनल हिअरिंग लावले, जे आम्हाला वाटतं की त्या जे नियमानुकूल होणार नाही, ठीक आहे, त्यात पण त्यांना संधी मिळेल. तिथे येऊन मला सांगतील बाबा सर कदाचित हे असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, त्याची बाजू म्हणली जाईल, त्यांना नकाशा सादर करण्याची संधी दिली जाईल आणि त्यानंतर मग आपण मग निर्णय घेऊ. समजा तिथं ते कळलं की बाबा हे नियमानुकूल होऊ शकत नाही, तर त्यांना ते जे काही पुढची प्रक्रिया आपल्या म्हणजे थोडक्यात पाडण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पण होईल पुढं. परंतु त्यांना सर्वात महत्त्वाचं काय असतं की भविष्यात कोर्टात वगैरे गेलं तर त्यांना नियमाच्या आपला जो MRTP act आहे त्याच्यासोबत त्यांना बाजू मांडण्याची संधी देणं, त्यांना दोन चार वेळा त्यांचं काय म्हणणं असेल ऐकून घेणं आणि समजा त्यांचं होत नसेल तर लेखी निकाली काढणं, त्याची त्यांना नैसर्गिक न्यायाप्रमाणे त्यांना बाजू मांडण्याची पण देणं आणि जे कदाचित अजून इतर जे तुम्ही म्हणले की 96 वळून जे 28 वळून जे इतर आहेत ते समजा, पण ते त्यांनी सुद्धा आम्ही वारंवार संधी देऊन जर ते येत नसतील तर त्यांच्यावर कारवाई करायला लागेल.